केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत असून मतदारसंघात आतापर्यंत पाच कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी विविध योजनांच्या माध्यमातून तळागाळातील नागरिकांना उपलब्ध करून दिल्यानं या नागरिकांकडून आमदार हिरे यांना आईचं स्थान दिलं जात असल्याचं बघायला मिळत आहे. पंचवीस फेब्रुवारीला रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात एकशे दहावा भाग प्रसारित करण्यात आला. आमदार सीमा महेश हिरे यांच्या सातपूरच्या जनसंपर्क कार्यालयाच्या प्रांगणामध्ये पाचशेपेक्षा अधिक नागरिकांनी या कार्यक्रमात भाग घेतला. रविवारी पार पडलेला मन की बात हा कार्यक्रम दोन हजार एकोणावीस ते चोवीस या पंचवार्षिक वर्षातील अखेरचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमादरम्यान सीमा हिरे यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक नागरिकांना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ सुरू असल्याकारणानं पंतप्रधानांचा कार्यक्रम मोदींच्या यांच्याबद्दल कृतज्ञता आणि आभार कार्यक्रम म्हणून घेण्यात आला. यावेळी या वर्षातील लक्षाधीश दिदी म्हणून संगीता दिगंबर सुरासे आणि लक्ष्मी तुळशीराम चौधरी यांचा सत्कार आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला विधवा महिला, अनाथ मुले, दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आमदार हिरे या मतदारसंघातील संत कबीरनगरच्या नागरिकांना विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी स्वतः लक्ष घालत असल्यानं मायेचा हात कायम ठेवण्याचं आवाहन नागरिकांनी केलंय.
पंधराशे लोक होते, तर आम्ही घरून निघाल्यापासून तर घरी येऊस्तोवर आम्हाला काहीही त्रास झालेला नाही आहे. अयोध्या नगरीत एवढं प्रचंड जय श्रीराम, जे जे काही तिकडे गर्दी होती, इतकं सुंदर नियोजन होतं का आम्हाला पाण्यापासून तर जेवणापर्यंत आणि तिथे जो काही थंडीचा तर त्रास होता, काय काय जे काही होतं त्याचा आम्हाला कोणालाही बाधा झालेली नाही आहे आणि उत्कृष्ट नियोजन होतं.
मी जे इथे बोलते ना ते मी आजपर्यंत कधी कोणासमोर अशी बोललेली नाहीये, पण मला आज धाडस आलंय ते फक्त आईसाठी धाडस आलंय, त्यांच्यासाठी धाडस आलंय की ज्या पद्धतीने ते आमच्या संत कबीरनगर एरियामध्ये जे लक्ष देत आहेत आणि खास करके महिलांसाठी लाभार्थी योजनेसाठी आम्ही सगळ्यांनी इथं येऊन जगताप सरांनी, विकी भाऊंनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि त्याच्या वतीने मी त्या सगळ्यांना धन्यवाद. आणि परत एकदा आता सध्याही लाईटीचं काम, पाण्याचं काम खूप छान छान प्रकारे चाललंय. तर मी ताईंना एवढीच विनंती करते की असाच मायेचा हात, अशीच आम्हाला साथ द्यावी त्यांनी, ही माझी नम्र विनंती.
बालसंगोपन योजना, दिव्यांग अर्थसहाय्य योजना, श्रावणबाळ आणि वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, आयुष्यमान भारत योजना, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना ई एस आय सी निवृत्ती वेतन योजना, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी पेन्शन योजना या केंद्रीय योजनांच्या माध्यमातून सहा कोटी रुपयांचा लाभार्थींना लाभ मिळवून दिला आहे.
आज आपल्या सातपूर येथील अ, अशोकनगरमध्ये अ, मन की बात हा एकशे दहावा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं होतं. आमचे सर्व सातपूरची टीम इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर लाभार्थी जे जे आहेत या सातपूर भागातले, त्यांना देखील एकत्रीकरण करून मन की बात हा कार्यक्रमाचं प्रक्षेपण केलेलं होतं. मन की बात अ, आदरणीय मोदीजी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हे नागरिकांशी संवाद साधतात. आज देखील महिला सक्षमीकरण असेल, टेक्नॉलॉजी असेल किंवा प्रेरणादायी व्यक्तिमत्व असतील, हे ते मन की बातद्वारे लोकांशी संवाद साधतात आणि त्यातून प्रत्येकाला काही ना काही शिकायला मिळतं किंवा त्यातून प्रेरणा, स्फूर्तीही मिळत असते. त्यामुळे अ, खरं तर आता तीन महिने आचारसंहितेमुळे मन की बात होणार नाही आहे. हा या टर्मचा शेवटचा असल्यामुळे आज आम्ही मोठ्या प्रमाणात, तुम्ही जर बघितलं तर अ, बसायला जागा नाही, एवढी मोठी गर्दी आज या मन की बात कार्यक्रमाला झालेली आहे. मी सगळ्या नागरिकांना धन्यवाद देते की सर्व लाभार्थी आणि इथले नागरिक या मन की बात कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
यावेळी उपस्थित लाभार्थी आशाताई गांगुर्डे, जयश्री वाघ, मंगला गावंडे, सविता दातीर यांनी आमदार सीमा यांच्या उपस्थितीत लाभार्थींच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात पुष्पमाला घालून सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक योजना प्रमुख सुभाष जगताप यांनी केलं. भाजपा महिला मोर्चा Nashik शहर सरचिटणीस रश्मी हिरे बेंडाळे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल टीममधील भाजपा प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, योजना प्रमुख सुभाष जगताप, सुमेधा तिळवणकर, अंकिता गुरव, आशा गांगुर्डे, जयश्री वाघ, मंगला दवंडे या सदस्यांचं कौतुक केलं आणि आभार मानण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका माधुरी बोलकर, Nashik शहर भाजपा उपाध्यक्ष गणेश बोलकर, यशवंत पवार, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, निलेश जोशी, शुभम चिखले, शंकर कुर्मी, संगीता शेळके, कविता नरवडे, मधुकर रकिबे, शांताराम निगळ, प्रकाश महाजन, लक्ष्मण दराडे, भगवान नेरकर, भट्टू वाणीसर, रामचंद्र जगताप, मारुती सोनटक्के, राजेश दराडे, सातपूर भाजपा मंडळ अध्यक्ष भगवान काकड तसंच नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.